आपल्या दापोलीचं आपलं जे सध्या जे काम चालू आहे, सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना मी बोलावलेलं आहे आणि मी स्वतः आता त्याची पाहणी देखील करणार आहे. एक वर्ष झालेलं आहे काम चालू होऊन आणि मला समाधानकारक काम जागेवर दिसत नाहीये. त्यामुळे सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी कुठे गेले? सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी याची दखल मी आता स्वतः पाहणी देखील करणार आहे. तुम्हाला प्लिंथ उभी करायला तुम्हाला एक वर्ष लागलेलं आहे, बरं की नाही? आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. जर का आम्ही जर का निधी मंजूर करून आणत असू आणि त्याला एका वर्षामध्ये दोन माळ्याची इमारत उभी राहते हो, एका वर्षामध्ये प-, पंधरा पंधरा माळ्याच्या इमारती उभ्या राहतात आणि आपल्याला ही इमारत उभी करायला तुम्हाला प्लिंथ लेवलायला तुम्हाला एक वर्ष लागलंय आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. ह्यापुढे जर का तुमच्या नियमानुसार काय काम, काम होणार नसेल तर डायरेक्ट तुमच्यावरती कारवाईचा बडगा येईल. मी जाहीरपणे बोलतोय. मी दर सहा महिन्यामध्ये माझी ही तिसरी किंवा चौथी वेळ, अ, आजचा माझा दिवस आहे इथे यायचा आणि हे असं काम चालणार नाही, बरं की नाही? जमत नसेल राजीनामा द्या आणि घरी बसा, काही अडचण नाही, काही अडचण नाही. परंतु उपजिल्हा रुग्णालय आता हे, आणि खरं तर ते पन्नास बेडचंच आहे, पन्नास बेडचं आता आहे ते इथे आणि पन्नास बेडचे ते असं दोन भागामध्ये आपण त्याला डिवाइड केलेलं आहे. ते शंभर बेडचे देखील नाही आहे, ते एकूण मिळून शंभर बेडचं होणार आहे, पण ते इमारत आहे ती पन्नास बेडचीच आहे. आणि असं आपल्याला माहिती देखील आहे की आपण सी एस मी आता ह्याच्यामध्ये काय केलंय, आपल्याला, अ, आता जे आपण पन्नास बेडचं हॉस्पिटल बांधतोय, आपण आता प्रोव्हिजन त्याच्यामध्ये शंभर बेडची ठेवलेली आहे. ती इमारत आपल्याला शंभर बेडची करायची आहे. ते काम ज्यावेळेला हे पूर्ण ज्यावेळेला होत येईल, जेव्हा पहिला स्लॅब पडेल त्यावेळेला आपण नव-, नवीन इमारत तिथे आपण मंजूर करून घेतोय आणि शंभर बेडचं स्वतंत्र हॉस्पिटल ते राहील. आणि ह्या पन्नास बेडमध्ये आपण महिला आणि लहान बाळासाठी स्वतंत्र आपण हॉस्पिटल मी इथे मागणी करतोय. त्यासाठी आपल्याला ते काम मला गती प्राप्त झालेली असली पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतोय, नाहीतर मग अधिकाऱ्यांना कारवाईला सामोरं जावं लागेल. आणि कॉन्ट्रॅक्टर जे असेल त्यांना देखील तुम्ही, अ, जे काही मुदत आहे त्या मुदतीच्या आत जर का काम पूर्ण झालं नाही आणि जर का पुन्हा यामध्ये मग एस्टिमेट कमी पडतंय आणि मग जर का आम्हाला ते क-, रेट कमी पडतंय, मग आम्हाला, अ, निधी वाढवून द्या, एकही रुपया मी वाढवून देणार नाही, अजिबात वाढवून देणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी त्याकडे लक्ष द्यावं आणि ते काम वेळेत पूर्ण करून घ्यावं, अशा माझ्या सूचना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहेत.